हावरटपणा. निशा कॉलेजवरून आली होती आणि घरात हॉलमध्ये सगळेच तिच्याकडे गंभीर नजरेने बघत होते. तिने काळजीच्या सुरातच विचारले, आई, बाबा, दादा, काय झालं? तुम्ही सगळे माझ्याकडे असे का पाहत आहात? त्यावर तिच्या दादाने उत्तर दिले, काय केलंस निशा तू? आता निशा अतिशय गंभीर स्वरात विचारू लागली, दादा, मी काय केलं? त्यावर तिचा दादा म्हणाला, तुला पसंत केलं त्यांनी आणि आपले शेजारचे काका पसंतीचा निरोप घेऊन आले आहेत. आणि सर्वांचा एकदमच हशा पिकला. घरातील सर्वजण तिची गंमत करत होते. निशाला तर खूपच लाजल्यासारखं झालं होतं. ती पळत जाऊन आईच्या कुशीत शिरली. दोन दिवसापूर्वीच निशाला जोशी काकांनी एक स्थळ आणलं होतं. निशाला आणि तिच्या कुटुंबाला सगळेच पसंत होते. फक्त मुलाची आई थोडी कडक स्वभावाची वाटत होती. पण मुलगा स्वाभिमानी आणि कर्तृत्ववान वाटत असल्याने काही हरकत नव्हती. आता ते पसंतीचा निरोपाची वाट बघत होते आणि आज जोशी काका काकू निरोप घेऊन आले होते. अगं आई, आत्तूला सांग ना फोन करून, निशा आईला म्हणाली. हो गं बाई, पहिले तुझ्या आत्यालाच सांगते. निशाचं लग्न ठरलं आणि पूर्ण पाटील कुटुंबाला आनंदाचं उधाण आलं. बसल्या बैठकीत साखरपुडा ठरला आणि पाहता पाहता लग्नाचा मुहूर्तही पक्का झाला. निशा सर्वांची खूप लाडाची होती. आता पाटलांच्या घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू झाली. इकडे निशा स्वप्नात हरवली होती. नकळतच स्वतःशीच लाजत होती. ती लाजून स्वतःशीच बोलत होती, गौरव किती राजबिंडे दिसतात ना? भव्य कपाळ, भेदक नजर, धारदार नाक, वागण्या बोलण्याची एकदम कडक स्टाईल. तिला अगदी हवा तसाच नवरा तिला मिळाला होता. पण स्वभावाने कसे असतील हे? असे उमदे असतील का ते? काही आता कळायचे नाही. पण सासूबाई जरा कडकच वाटतात बाबा. सासरेबुवा स्वभावाने शांत वाटतात आणि छोटे दीरही आमच्या दादासारखेच वाटतात नाही? निशा, अगं निशा. आईच्या हाकेने निशा भानावर आली. अगं कधीची हाक मारते मी तुला? किती शोधलं तुला. तुझ्या होणाऱ्या सासूबाईंचा फोन आला होता. साड्या खरेदीला कधी जायचं म्हणून विचारत होत्या. उद्या की परवा ते ठरवून सांग म्हणाल्या. तुझ्या दादाला विचार कधी जायचं, मोठी गाडी काढावी लागेल. निशाची आई म्हणाली. अगं तुझ्या आत्या, मामी आणि शेजारच्या जोशीताईंनासुद्धा सोबत न्यावं लागेल. त्याच मध्यस्थी होत्या ना. चला, बोलत काय बसले मी, किती काम पडली आहेत अजून असे म्हणत निशाची आई उठली आणि काम आवरायला लागली. आई, बस ना जरा, निशा त्यांना अडवतच म्हणाली. तशा तिच्या आई पुन्हा निशाजवळ येऊन बसली. दोघी एकमेकींकडे मुकेपणाने पाहत राहिल्या. बराच वेळ जणू एकमेकींच्या मनातलं नजरेतलं सारं बोलत होत्या. किती मोठी झाली माझी लेक, इवलीशी होती गं, बघता बघता लग्नाला आली असं म्हणत निशाच्या आईने डोक्यावरून हात फिरवला आणि निशा आईच्या कुशीत शिरली. झाला का तुमचा रडारडीचा कार्यक्रम सुरू? आई, तुझा निरोप मिळाला मला. आपण उद्याच जायचं आहे खरेदीला.
आणि निशाला म्हणाला, तुमच्या अहोंना फोन करा बरं, ते वाट पाहत आहेत तुमच्या फोनची. दादा खोलीत येतच म्हणाला. तशी निशा लाजून आपला फोन घेऊन बाहेर पळाली. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सगळे साड्या खरेदीला बाहेर पडले. सासूबाईंच्या म्हणण्यानुसार शहरातल्या मोठ्या दुकानात खरेदी पार पडली. साड्या घ्यायचे काम पाटील कुटुंबाकडेच होते. त्यामुळे सासूबाई त्यांना एक से बढकर एक साड्या काढत होत्या. एवढ्या किमतीची खरेदी निशाच्या आईला आणि आत्याला थोडे अवघडल्यासारखेच झाले होते. मात्र आता इलाज नव्हता. साडी खरेदी निशाच्या सासूबाईंच्या मनाप्रमाणेच पार पडली. निशाला तर पसंतीला फारसा वावच मिळाला नाही. त्यामुळे निशा थोडी हिरमुसली. पण आनंदाच्या भरात तिने सासूबाईंच्या या वागण्याकडे दुर्लक्ष केलं. मग अंगठी खरेदीही झाली. आता निशाच्या सासूबाई म्हणाल्या, खूप भूक लागली आहे. इथे एक हॉटेल आहे, तिथेच जाऊन जेवूया. सगळे त्या महागड्या हॉटेलमध्ये जेवायला गेले. जेवता जेवता सासूबाई म्हणाल्या, पुढच्या आठवड्यातच साखरपुडा आहे. आमच्या तिथे मोठा हॉल आहे, तिथेच करूया आपण साखरपुडा. मी हॉल बुक करून ठेवलाय, तेवढं तुम्ही पैशांचं बघा. निशाच्या आईने निशाच्या आत्याकडे पाहिलं, कारण त्यांचा साखरपुडा घरासमोरच करायचा चाललेला होता. निशाची आत्या बोलणार तोच निशाचे बाबा साखरपुडा हॉलमध्ये करायला तयार झाले. जेवण झाल्यावर गौरव बिल द्यायला लागले तर निशाची सासूबाई म्हणाल्या, अरे मुलीच्या लोकांनी द्यायचं असतं बिल, तू कुठे देतो गौरव? तर निशाचे बाबा पुढे आले आणि म्हणाले, जावई बापू बरोबर आहे ताईंचं, देतो आम्ही बिल. सगळे खरेदी झाल्यावर गौरव आणि निशा घरच्यांच्या परवानगीने बाहेर फिरायला गेले. घरी आल्यावर निशाचे आई-बाबा, आत्यांची चर्चा सुरू होती. निशाची आई म्हणाली, अहो जसे जसे लग्न जवळ येत आहे तसं तसं विहीणबाईंच्या मागण्या वाढतच चालल्या आहेत. लग्न बजेटच्या वर जायला लागले आहे. त्यावर निशाची आत्या म्हणाली, हो रे दादा, तू कशाला तयार झाला साखरपुडा हॉलमध्ये करायला? मी बोलतच होते तिथे तर तू मला गप्प केलं. तेव्हा निशाचे बाबा म्हणाले, तुम्ही दोघं पहिले शांत व्हा. मी करतोय सगळं मॅनेज. लोन काढू आपण, पण निशाचं लग्न थाटामाटातच करू. एकुलती एक पोरगी आहे माझी. परत परत लग्न होतं असतं का? चला आता बाहेर, नाहीतर निशाला वाटेल त्यांच्या काय गप्पा चालल्या आहेत रूममध्ये. तिला काही कळता कामा नये. पुढच्या आठवड्यातच ठरल्याप्रमाणे निशा आणि गौरवचा साखरपुडा अगदी थाटामाटात पार पडला. तरी सासूबाईंचं थोडं तोंड वाकडंच होतं. आता दोन्ही घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू झाली. घर अगदी भरलं होतं. निशा खूपच खुश होती. मेहंदीचा दिवस आला. निशाच्या हातावर गौरवच्या नावाची मेहंदी लावण्यात आली. निशा खूपच सुंदर दिसत होती. ते पाहून आईला आणि आत्याला रडायलाच आलं. निशाला सुद्धा खूप भरून आलं होतं. पण दादाने काहीतरी मज्जा करून सगळ्यांना हसवलं. अचानक निशाच्या सासूबाईंचा बाबांना फोन आला. आमचे पाचशे सहाशे लोक वाढतील, त्यामुळे लग्नाचा हॉल कॅन्सल करा आणि मोठे मंगल कार्यालय बघा.
लोक वाढलेत म्हटल्यावर जेवण तेवढं वाढवा. आणि हो, जेवणात तेवढं स्टार्टरचं बघा. आता सगळीकडेच ठेवतात ते. हे सगळं ऐकून निशाचे बाबा खाली बसले आणि म्हणाले, अहो विहीणबाई, अचानक कोणते मंगल कार्यालय मिळेल आपल्याला? आणि जेवणाची ऑर्डर ओ? त्यावर निशाच्या सासूबाई म्हणाल्या, अहो पैसे फेकल्यावर सगळं वेळेवर भेटतं बघा. आणि पाच सहा तोळे वाढवा अजून. शेवटी सगळे दागिने तुमच्याच मुलीच्या अंगावर दिसणार आहेत. निशाचे बाबा खूपच टेन्शनमध्ये आले. पण नाईलाज होता. तीन दिवसांवर लग्न आलेले. निशाला पुढे त्रास नको म्हणून त्यांनी मुलाला हाताला धरून एका दिवसात मंगल कार्यालय बघितले आणि जेवणाचा मेनूसुद्धा बदलला. सोनाराकडे जाऊन पाच सहा तोळे वाढवले. लग्नासाठी पाहुणे मंडळी जमली होती. बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. निशा तर नक्षत्रासारखी सुंदर दिसत होती. आईने आणि आत्याने तिची दृष्ट काढली. निघायची वेळ झाली. निशा मागे वळून सारखी घराकडे पाहत होती. ती आईबाबांच्या आणि दादाच्या गळ्यात पडून खूप रडली. आत्यासुद्धा रडत होती. वऱ्हाड कार्यालयात पोहोचले. नवरा नवरीला हळद लागली. आता विधीची तयारी सुरू झाली. मुहूर्त येऊ लागला तसे भटजी गडबड करू लागले. इतक्यात मंडपात एकच गडबड उडाली. जो तो म्हणू लागला, नवऱ्या मुलाची आई रुसून बसली आहे. नखशिखांत सजलेली निशा हा गोंधळ ऐकून गडबडीने मांडवात आली. पाहते तर तिच्या सासूबाई खरंच रुसून बसल्या होत्या. हुंड्यासाठी. खरं तर हे अनपेक्षितच होतं. भरल्या डोळ्यांनी निशा गौरवकडे आशेने पाहू लागली. आता दोन लाख रुपये हुंडा द्या तरच हे लग्न लागेल. निशाच्या सासूबाई हट्टाला पेटल्या होत्या. या क्षणाला एवढे पैसे आणायचे कुठून? निशाचे आईवडील त्यांची समजूत काढत होते. जवळपास पाटलांच्या साऱ्या जवळच्या पाहुण्यांनी त्यांना समजावून सांगितले. गौरवलाही आईचे हे नवीन रूपच होते. त्यानेही आईची समजूत घालण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. निशाच्या सासूबाई अधिकच हट्टाला पेटल्या होत्या. त्यांचा हावरटपणा दिवसेंदिवस वाढत चालला होता. तशा शेजारच्या मध्यस्थी जोशीताईंनी हळूच कल्टी मारली. आता काय करावे हे कुणालाच कळेना. आता निशाचा दादा चिडला. तो आणि त्याचे मित्र लग्न मोडूया म्हणाले आणि गौरवच्या अंगावर धावून गेले. मंडपात सगळा गदारोळ माजला. लग्न अगदी मोडायच्या बेतातच आले होते. इतक्यातच निशाच्या आत्या काही सुचवून पुढे आल्या. निशाच्या सासूबाईंना म्हणाल्या, आम्ही दोन लाख रुपये हुंडा द्यायला तयार आहोत, पण आमच्याही काही अटी आहेत. हे ऐकून निशाच्या आईला भोवळच आली. तर निशाचे वडील म्हणाले, ताई भलते सलते वचन देऊ नकोस. होता नव्हता तेवढा सर्व पैसा खर्च केला. आता कुठून आणणार इतके पैसे? मी आहे ना, नको काळजी करूस. आत्याने आपल्या भावाला नजरेनेच खुणावलं आणि त्या पुढे म्हणाल्या, पहिली अट म्हणजे तुम्ही आमच्या निशाला पोटच्या मुलीप्रमाणे जपले पाहिजे. हो तर जपेन की मी. निशाच्या सासूबाई तोऱ्यातच म्हणाल्या.
तिची एखादी चूक झाल्यास तुम्ही तिला प्रेमाने समजवायचे. तिचा रागराग करायचा नाही. आमच्या मुलीला सासरी कुठलाही त्रास होता कामा नये. तिच्या पाठीमागे तिला बोल लावलेले आम्हाला अजिबात चालणार नाही. ती माहेरी जशी लाडात वाढली तशीच सासरीही नांदेल. तिला सासूरवास अजिबात होता कामा नये. तिचा अपमानही होता कामा नये. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सून म्हणून तिचा मान राखला गेला पाहिजे. तिची सगळी हौस तुम्ही पुरवली पाहिजे. घरातील कुठलेही काम लावायचे नाही आणि सारे काही तिच्या मनाप्रमाणेच व्हायला हवे. निशाची आत्या घाईघाईनेच म्हणाली. अहो असे कसे? सून ना आमची ती. मग ती घरी काम करणार नाही तर कोण करणार? आणि सारे काही तिच्या मनाप्रमाणे व्हायला ती कोण लागून गेली? जर इतक्या अटी असतील तुमच्या तर ती आणि गौरव वेगळा संसार थाटतील. पाहतील त्यांचे ते. माझा काही संबंध नाही या लग्नाशी. तशा आत्या हसूनच म्हणाल्या. चला म्हणजे हुंडा देणं रद्द. चला आता मुहूर्त टळण्याआधी लग्न पार पाडूया. रुसलेल्या सासूबाईंनी आता तर मान्य केलं की त्यांचा आणि या लग्नाचा काही संबंध नाही म्हणून. पण गौरवच्या आई, या हुंड्याच्या मागणीपायी तुम्ही आपल्याच मुलाचे लग्न तोडायला निघालात? इथे काय घडले हे साऱ्यांनीच पाहिलं. आमच्या मुलीचे लग्न मोडले असते तर तुमच्याही घराची बेइज्जती झाली असती. निदान त्यांचा तरी विचार करायला हवा होता. आता हेही लक्षात ठेवा, तुमच्या घरी सून म्हणून येणाऱ्या आमच्या मुलीचा मान राखला गेला पाहिजे, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. हे ऐकून निशाच्या सासूबाईंनी मान खाली घातली. आता भटजीबुवा गडबड करू लागले तशी निशा डोळे पुसत बोहल्यावर चढली. मंगलाष्टक पार पडले आणि निशा आणि गौरवने एकमेकांच्या गळ्यात माळ घातली. तसा साऱ्यांचा जीव भांड्यात पडला. निशाच्या सासूबाईंना मात्र गप्प बसावे लागले होते. हुंडा हातचा गेला तो गेलाच, शिवाय पाहुण्यांसमोर शोभा झाली ती वेगळीच. साऱ्यांनी आत्याचं प्रसंगावधानाचे कौतुक केले तर निशाच्या पाठवणीच्या वेळी मात्र गौरवने पाटील मंडळींना वचन दिले, आमच्या घरी निशाला कोणताही त्रास होणार नाही आणि झालाच तर प्रसंगी वेगळे राहू म्हणून. आणि पाटील कुटुंबाने भरल्या डोळ्यांनी निशाला निरोप दिला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.